नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, FDAचं जेव्हापासून परीक्षा वेळापत्रक सुरू झालं आहे तेव्हापासून अनेक विद्यार्थी जे आहे परीक्षेच्या नियोजनाबाबतीमध्ये मार्गदर्शन संदर्भात अनेक कमेंट्स करत आहेत, फोन कॉलद्वारे व आपल्या टेलिग्राम ग्रुपद्वारे. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आपला स्पेशली असणार आहे. परीक्षेचं नियोजन नेमकं या शेवटच्या दिवसांमध्ये कसं करायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये चांगले गुण मिळतील आणि तुम्ही निवड यादीमध्ये तुमचं नाव येणार असेल. आता आपण परफेक्ट प्लॅनिंगविषयी या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. जसं की आपल्याला माहीत आहे, परीक्षा वेळापत्रक जाहीर झाल्यापासून परीक्षेच्या तारखा ज्या आहेत 30 डिसेंबर आणि 31 डिसेंबरपर्यंत जे काही परीक्षा तुमच्या 2 दिवसीय चालणारे आहेत आणि 2 दिवसामध्ये परीक्षा तुमची परिपूर्ण होणारी आहे. तसं तर आम्ही तुम्हाला परीक्षेच्या एक महिन्यापासून नोव्हेंबरपासून सांगत होतो की डिसेंबरमध्ये परीक्षा होणारी आहे. डिसेंबर महिना हा फिक्स असणारा असेल आणि डिसेंबरमध्ये फायनली एक्झामची डेट देखील आलेली आहे. तर आता आपण सविस्तर चर्चा करू की नेमकं अभ्यासाचं नियोजन काय असायला पाहिजे, कोणत्या प्रकारे तुम्ही अभ्यास केल्यामुळे तुम्हाला चांगले गुण येऊ शकतात आणि कोणत्या टॉपिकवर किती भर द्यावा ज्यामुळे तुमचा स्कोअर परीक्षामध्ये वाढू शकेल. तर सर्व काही मुद्देसुद्धा आपण माहिती या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर यामध्ये जे आहे जो की आपण पहिला जो मुद्दा ठेवलेला आहे या ठिकाणी, जो की ॲडमिट कार्ड कधीपर्यंत येतील, कारण का अनेक कमेंट्स होते की ॲडमिट कार्ड कधी डाउनलोड करायला मिळतील, ॲडमिट कार्डची लिंक आली आहे का. तर ॲडमिट कार्ड तुम्हाला जे आहे जे की परीक्षेच्या पूर्व 7 दिवस अगोदर, म्हणजेच की काय, तर तुम्हाला ॲडमिट कार्ड तुमचे जे आहे 24 ते 25 डिसेंबरपर्यंत तुम्हाला तुमचे ॲडमिट कार्ड डाउनलोड करायला मिळणारे असतील. तर त्याची लिंक देखील आपल्याकडे आलेली असते, त्यावेळेस आपण टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला अपडेट देत असतो. सध्याला देखील आपण सर्व अपडेट आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देतच आहोत, परंतु 30 ते 31 तारखेला तुमची परीक्षा असल्यामुळे तुम्हाला जे आहे 25 तारखेला तुमचे एक्झाम सेंटर आणि तुमचे ॲडमिट कार्ड तुम्हाला डाउनलोड करायला मिळणारे असतील. तर 25 तारखेपर्यंत वेट करा, 25 तारखेला तुमचं डायरेक्टली तुम्हाला ॲडमिट कार्ड मिळून जाईल. तर ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा 30 डिसेंबरला असेल त्यांचे 25ला येतील, तर ज्यांची 31 डिसेंबरला आहे त्यांचं 26 तारखेपर्यंत फायनली ॲडमिट कार्ड तुमचं येऊन जाणार असेल. तर यापुढे काही अधिक जाणार नसेल, कारण का तेवढाच कालावधी असतो. त्यानंतर आहे परीक्षा तारखा, 2 दिवशी परीक्षा आहे, 30 ते 31 डिसेंबरपर्यंत 2 दिवसामध्ये आपली परीक्षा जे काय ते उरकून होणारी असेल, म्हणजे कंप्लीट होणारी असेल. त्यानंतर आहे अभ्यासक्रम नियोजन व परफेक्ट स्टडी मटेरियल. तर स्टडी मटेरियलच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगायला झालं तर आपले जे आहे FDAचा क्रॅश कोर्स अनेक विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे, तर त्यांना तुम्ही देखील विचारू शकता. आपले टेलिग्रामचे कमेंट्स, यूट्यूबचे कमेंट्स वगैरे तुम्ही पाहू शकता, ज्यामध्ये आपण एकमेव असं स्टडी मटेरियल आहे जे की तुम्हाला टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही आपण प्रोव्हाइड करून देत आहोत. एकदम मुद्देसूद माहिती आहे आणि सर्व काही त्यामध्ये तुम्हाला इतरत्र कोणतंच PDFची तुम्हाला किंवा बुक्सची गरज पडणारी नसेल, ज्यामध्ये आपण टेक्निकल आणि नॉन टेक्निकल परफेक्टली कव्हर करून दिलेलं आहे, ज्यामुळे तुम्हाला इतरत्र कोणत्याही बुक्स किंवा कोचिंगची तुम्हाला गरज पडणारी नसेल. तर ज्या विद्यार्थी मित्रांनो अजूनही घेतलं नसेल त्यांनी आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व काही तुम्ही एक 5 मिनिटामध्ये घेऊ शकता. सर्व सॉफ्ट कॉपीमध्ये आहे, ज्यामध्ये तुम्हाला टेक्निकलचे जे काही तुमचे 60 प्रश्न आहेत, सॉरी 40 प्रश्न आहेत टेक्निकलसाठी 80 गुणासाठी आणि नॉन टेक्निकल 60 प्रश्न आहेत जे की 120 गुणासाठी, अशी दोन्ही मिळून 200 गुणाची तुमची तयारी एकाच ठिकाणी आणि या उर्वरित दिवसांमध्ये होऊन जाणारी असेल. त्यानंतर आहे अभ्यासक्रमाचं नियोजन, की अभ्यासक्रमाचं नियोजन नेमकं कोणत्या प्रकारे करायला पाहिजे, कारण का दिवस तर आपल्याकडे फक्त 15 दिवस किंवा 14 दिवस शिल्लक आहेत, त्यामध्ये कोणत्या प्रकारे केलं पाहिजे. तर यासाठी आपल्याला सर्वात प्रथम म्हणजे की आपल्याला अभ्यासक्रमाचा जो मार्किंग सिस्टम आहे तो समजून घेऊन आपल्याला नियोजन करायला पाहिजे की नेमकं कोणत्या टॉपिकवर सर्वाधिक फोकस द्यायला पाहिजे, टेक्निकल का नॉन टेक्निकल, हे आता महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर टेक्निकल पाहता टेक्निकल आपल्याला 40 गुण आहेत, त्यासाठी 80 गुण आहेत आणि नॉन टेक्निकल पाहता 60 प्रश्न आहेत, 120 गुणासाठी असणार आहे. परंतु स्कोरिंग काय असणार आहे यामध्ये असेल तर ते आहे फक्त टेक्निकल. टेक्निकल सब्जेक्ट्स तुम्ही पाहता फार्मसी रिलेटेड तुमचं बॅकग्राऊंड आहे, परंतु जो अभ्यासक्रम त्यांनी दिलेला आहे chemistry, instrumental chemistry, analytical chemistry, तर ह्या संदर्भाचा जो अभ्यासक्रम आहे त्यामुळे तुम्ही हा अभ्यासक्रम तुम्ही पहिला देखील पाहिला असता. त्यामुळे जे तुम्हाला टेक्निकल हा एक बेस्ट जो काही सब्जेक्ट असेल ज्यामध्ये तुम्हाला 40 गुण सॉरी 40 प्रश्न 80 गुणासाठी जो की स्कोरिंगसाठी एकदम परफेक्ट असणारा असेल. तर टेक्निकलमध्ये आता काय नोट्स वापरायची का MCQ question बँकची प्रॅक्टिस करायची, तर आता नोट्स वापरण्यासाठी तुमचा आता वेळ पहिलंच गेलेला आहे. त्यामुळे जर तुम्हाला या उर्वरित दिवसांमध्ये जर तुम्हाला फक्त चांगले गुण मिळवायचे असतील टेक्निकलसाठी तर तुम्ही 40 प्रश्न 80 गुणासाठी फक्त MCQs तुम्ही कव्हर करत चला, कारण का कमी दिवस आहेत, कारण का MCQचा तुमचा जेवढा जास्तीत जास्त भरपूर सराव असेल त्यामुळे तुमचं सर्व काही टेक्निकलचं कव्हर होण्याचे 100% चान्सेस आहे. तुम्ही जर चांगलं एकमेव स्टडी करण्याचा प्रयत्न करत असाल, तुम्हाला चांगले गुण मिळवायचे असाल तर टेक्निकलमध्ये तुम्ही फक्त MCQ refer करा, MCQचा जास्तीत जास्त सराव करा, कारण का परीक्षेत देखील तुम्हाला MCQs असणारे असतील, ज्यामुळे तुम्ही कुठेतरी ते MCQ वाचलेले असतात, त्यामुळे तुमचं स्मरण होऊन तुम्हाला त्यामध्ये चांगले गुण मिळण्याचे चान्सेस येऊ शकतात. तर टेक्निकलमध्ये तुम्ही सर्वाधिक भर द्या या शेवटच्या दिवसांमध्ये, कारण का ते तुम्हाला चांगला गुण जे काही स्कोअर आहे ते तुम्हाला वाढवू शकतात. त्यासाठी आपलं स्टडी मटेरियल हे परफेक्ट असणारच असेल, पण तुम्हाला वाटत असेल स्टडी मटेरियल नको हवं आहे किंवा जर तुम्ही ही गोष्ट इग्नोर करू शकता, तुम्ही हवे त्या ठिकाणाहून तुम्ही परफेक्टली पद्धतीने तुम्ही तयारी करू शकता. त्यानंतर आहे नॉन टेक्निकल नियोजन. तर नॉन टेक्निकलमध्ये नियोजन कसं करायला पाहिजे, तर जे काही विद्यार्थी आपलं स्टडी मटेरियल घेतलं असतील त्यांना तर आपण परफेक्टली अगोदरच नियोजन करून दिलेलं होतं. I hope की त्या सर्वांनीच योग्य त्या पद्धतीने अभ्यासक्रम करत असतील आणि आता फक्त त्यांना फक्त प्रॅक्टिस करण्याची गरज आहे. या शेवटच्या दिवसांमध्ये आपले सेलर जे आहेत वेळोवेळी त्यांना सर्व PDF उपलब्ध करून देत आहे, जो 100% अभ्यासक्रम परिपूर्ण असणारा आहे. तर नॉन टेक्निकलमध्ये फक्त तुम्हाला एवढं करायचं आहे, जे काही GK GSचा सेक्शन आहे तर GK GSच्या सेक्शनसाठी तुम्ही फक्त आपले यूट्यूबचे व्हिडिओ रेफर करा, तुम्हाला सर्वांनाच आहे. तर यूट्यूबचे व्हिडिओ फक्त रेफर करा. FDAची जी संपूर्ण आपली प्लेलिस्ट आहे ती तुम्ही पहा फक्त GK GSसाठी. आणि जे इतर सब्जेक्ट आहेत ज्यामध्ये मराठी व्याकरण, त्यानंतर आहे इंग्लिश ग्रॅमर, त्यामध्ये आहे मॅथ आणि रिझनिंग. तर हे तीन सब्जेक्ट मात्र तुम्ही आपल्या ई बुक्समधल्या टॉपिकमधले तुम्ही करून ठेवा, कारण का हे तीन सब्जेक्ट असे आहेत, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, गणित व बुद्धिमत्ता, जे की फक्त सेम टॉपिकवर तुम्हाला प्रश्न विचारतात. तुम्ही फक्त GK GS हे डोक्याच्या बाहेर काढून द्या सध्या स्थितीमध्ये, कारण का तुम्ही 20 तारखेपासून म्हणजे की फक्त 5 दिवस तुम्ही मॅथ, रिझनिंग, इंग्लिश ग्रॅमर आणि मराठी ग्रॅमरला जर दिलात तर पुढचे जे 5 दिवस आहेत फक्त तुम्ही GK GSचे कुठलेही तुम्ही यूट्यूबचे व्हिडिओ रेफर करा, कोणत्याही यूट्यूब चॅनलचे किंवा आमचे करा किंवा इतर करा, तुम्हाला ज्या ठिकाणी आवडतात तिथले फक्त GK GSचे व्हिडिओ रेफर्स करा, कारण का GK GS हा पोर्शन एवढा मोठा असतो की त्यावर आपण कव्हर करणं पॉसिबल नसतं आणि या शेवटच्या दिवसांमध्ये तर अजिबात पॉसिबल नसतं. त्यामुळे जे आहे जेवढे IMP चालू घडामोडी वगैरे आहेत ते देखील तुम्ही रेफर करा फक्त यूट्यूब थ्रूज, कारण कसं आहे त्यामध्ये परफेक्टली आपल्याला असं कॅच करता येत नसतं की कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न विचारले जाऊ शकतात. समजा तुम्हाला 15 प्रश्न आहेत तर 15 प्रश्न चालू घडामोडीचे देखील असू शकतात, 10 प्रश्न चालू घडामोडीचे असू शकतात किंवा 5 प्रश्न राज्यघटनेवर आधारित असू शकतात, 5 प्रश्न तुम्हाला जनरल सायन्सचे असू शकतात किंवा कोणतेही असू शकतात. तरी पण आपण आपल्या जे स्टडी मटेरियल आहे त्यामध्ये तुम्हाला IMP आपण कव्हर करून दिलेला आहे. पण जे विद्यार्थी स्टडी मटेरियल नाही घेतलं आहे किंवा त्यांना घ्यायचं नसेल त्यांनी कोणताही यूट्यूब चॅनल परफेक्टली तुम्ही करू शकता किंवा ज्यांनी आपलं स्टडी मटेरियल घेतलं आहे त्यांना फक्त आपले नोट्स पुरेपूर संपूर्ण काही आहे. तर नॉन टेक्निकलमधले तुम्ही 3 टॉपिक्स हे 3 सब्जेक्ट तुमचे मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर आणि मॅथ रिझनिंगला सर्वाधिक वेळ द्या, त्या सर्वांची चांगली प्रॅक्टिस करा, त्यामध्ये तुम्हाला चांगला स्कोर जे की येऊ शकतो. जर तुम्ही भरपूर वेळ देऊन या शेवटच्या दिवसांमध्ये त्याची प्रॅक्टिस केला तर जेवढे काही टॉपिक्स वगैरे आहेत, कारण का त्याच टॉपिकला अनुसरून तुमच्या परीक्षेमध्ये प्रश्न येणारे आहेत. म्हणजेच काय, यामध्ये तुम्हाला technical plus Marathi grammar plus English grammar आणि मॅथ रिझनिंग हेच फक्त तुम्हाला 4 सब्जेक्ट आता या उर्वरित 15 दिवसांमध्ये प्रॅक्टिस करून सर्वाधिक परफेक्ट बनवायचे आहे. तर टेक्निकलमध्ये तुम्ही MCQs फक्त रेफर करा, नोट्स वाचत बसला तर नोट्सचा थेरी हा खूप मोठा होईल, ज्यामुळे तुम्हाला अभ्यासक्रम कव्हर करण्यामध्ये अजिबात ते परफेक्ट होणार नसेल. त्यामुळे याचा MCQ questions bank आपला जर रेफर केला तरी चालेल किंवा इतर तुमच्या मनानुसार तुम्ही करू शकता. त्यानंतर मराठी, इंग्लिश आणि मॅथ रिझनिंगचे हे सर्व टॉपिक्स तुम्ही ह्याची जे काही टेस्ट आहेत त्या टेस्टद्वारे त्याची प्रॅक्टिस देखील करा आणि जर तुमच्याकडे याचे ई बुक्स वगैरे असतील नसतील तर आपल्या सेलरशी मागून घ्या, तर तुम्ही ते देखील त्या दोन्ही प्रकारे तुम्ही दोन्हीच्यामधून तुम्ही तुमचा परफेक्टली अभ्यास करून घेऊ शकता. तर यामधून असं पाहता येते की तुम्हाला समजा 80 गुण जे आहे टेक्निकलचे 80 पैकी तुम्हाला 70 किंवा 72 76च्या आसपास जरी आले तरी तुम्ही सेफ झोनमध्ये ॲटोमॅटिकली त्या ठिकाणी पोहोचू शकता. तर फक्त तुम्ही ह्या पद्धतीनं जर तुम्ही परीक्षा नियोजन केलात ज्यामध्ये फक्त GK GSचा सेक्शन वगळता बाकी जर इतर टॉपिकला तुम्ही भरपूर जर वेळ दिला तर तुम्ही चांगल्यापैकी या परीक्षामध्ये चांगले गुण अचीव करू शकता. फक्त तुम्हाला जे आहे GK GS वगळून तुम्ही इतर सगळ्या टॉपिकला तुम्ही रेग्युलरली एक एक दिवस देऊन जरी तुम्ही स्टडी केला तर तुमचा अभ्यासक्रम हा परफेक्ट होऊन जाईल, परीक्षेमध्ये तुम्हाला नक्कीच चांगले गुण मिळू शकतात. तर अशा प्रकारचं तुम्ही अभ्यासाचं नियोजन केला तर तुम्हाला चान्सेस आहेत की तुम्ही सर्व काही विद्यार्थी जे आहात तुम्ही चांगल्या प्रकारे परीक्षामध्ये यश मिळवू शकता. तर तुम्हाला या व्यतिरिक्त किंवा तुम्हाला कोणत्याही नियोजनाची किंवा गरज पडणारी नसेल. आणि GK GS section वगळून तुम्ही तर हे तर तीन सब्जेक्ट हमखास कॉमनच असतात, त्यामुळे तुम्ही कॉमन पद्धतीने अभ्यास केला तरी तुम्हाला ही एक्झाम्स कव्हर होऊन जाणारी असेल. तुम्हाला या व्यतिरिक्त समजा तुमच्या मनात काही डाऊट असतील, काही शंका असतील तर तुम्ही खाली कमेंट बॉक्सद्वारे कमेंट करून विचारू शकता किंवा जो आपला हेल्पलाईन नंबर आहे 7276338782 यावर देखील तुम्ही कॉल करून आमच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही विचारू शकता. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये नवीन काही माहितीसोबत. आणि ॲडमिट कार्ड परत एक वेळ सांगतो की तुमचे ॲडमिट कार्ड जे आहे 25 डिसेंबर रोजी येणारे असतील, तुम्ही 25 डिसेंबरच्या नंतर याचे ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. तुम्ही भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.